महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर आता आपल्या शहराचा महापौर कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुंबई, ठाणे, kalyan dombivli, navi Mumbai, मीरा भाईंदर, वसई विरारसह राज्यातल्या एकोणतीस महापालिकांच्या महापौर पदाचं आरक्षण हे निश्चित करण्यासाठी आज सोडत काढली जाणार आहे. ओबीसी, एससी, एसटी, महिला की सर्वसाधारण गटाचं आरक्षण जाहीर होणार याच्या उत्सुकतेबरोबरच महापौर पदाच्या शर्यतीत असलेल्या नगरसेवकांचीही धाकधूक वाढली आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या महापौर पदाच्या आरक्षणासाठी आज सकाळी अकरा वाजता मंत्रालयात सोडत काढली जाणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, काय सांगाल, आज आरक्षण सोडत जाहीर होणार आहे, उत्सुकता शिगेला लागली आहे, महापौर कोण होणार, काय अपडेट आहे?
श्यामल, नक्कीच अवघ्या काही वेळामध्ये आहे ती आरक्षण सोडतीला सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. जवळपास एक आठवडा झालेला आहे निकाल लागून आणि या निकालानंतर महापौर कोण असणार हा खरं तर सगळ्यांना उत्सुकता लागली होती. त्यामुळे आज या सगळ्या संदर्भामधली आहे ती आरक्षणाची सोडत आहे ती निघताना पाहायला मिळणार आहे. सरळ तर एकोणतीस महानगरपालिका एकदम खरं तर निवडणूक झाल्या होत्या आणि त्यानंतरून ही सोडत आहे ती निघते. त्यामुळे मुंबईकडे सगळ्यांचं विशेष लक्ष लागलेलं आहे, कारण की मुंबईत नेमका कोणाचा महापौर होणार त्याबद्दल शंका आहेत त्या निर्माण झालेल्या होत्या, कारण की एस टीतले जे दोन जण आहेत ते ठाकरेंचे उमेदवार विजयी झालेले होते. त्यामुळे यावेळेस नेमकं मुंबईमधले कुठलं आरक्षण पडतं हे देखील बघणं गरजेचं आहे. चक्रवाह पद्धतीने खरं तर हे आरक्षण आहे ते सोडत होताना पाहायला मिळणार आहे. तर दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये आहेत ते देखील नगरसेवक पळवापळवीचे देखील सुरू झालेले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी नेमकं कोणाचा महापौर होतोय हे देखील पाहणं गरजेचे आहे. तर मुंबईतल्या दोन मुंबईसोबतच ज्या एकोणतीस महानगरपालिका झाल्या, नव्याने खरं तर दोन महानगरपालिका यावेळेस निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी देखील कोणाचा महापौर यावेळेस बसतोय याकडे देखील आहे ते सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्या सगळ्या प्रक्रिया आहे ती थोड्या वेळात सुरुवात होईल. नगरविकास मंत राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत आहे ती काढताना पाहायला मिळणार आहे.
नक्कीच गणेश, धन्यवाद. आपण मंत्रालयातली ही जी दृश्य पाहू शकतोय त्यात जी पेटी आहे त्या पेटीतूनच आरक्षणाची सोडत काढली जाणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद गणेश.